या 5 पदार्थांसोबत चुकूनही खाऊ नका दही. नंबर 1, टोमॅटो, चिंच, लिंबू किंवा कच्चं आमसूल यांसारखे आंबट घटक. मित्रांनो, आयुर्वेदानुसार प्रत्येक अन्नपदार्थाची स्वतःची उष्णता, पचनगती आणि जैविक क्रिया असते. आंबट पदार्थ जसे की टोमॅटो, चिंच, लिंबू किंवा आमसूल हे स्वभावतः आम्लयुक्त आणि उष्ण प्रवृत्तीचे असतात, तर दही हे जड, आंबट आणि थंड गुणधर्माचं अन्न आहे. हे दोन्ही विरुद्ध गुणधर्म असलेले घटक जेव्हा एकत्र येतात तेव्हा पचन संस्थेवर तीव्र रासायनिक प्रतिक्रिया होते. हे मिश्रण शरीरामध्ये आम्लता म्हणजेच ॲसिड लेवल दुप्पट करतं, ज्यामुळे जेवणानंतर लगेच पोट जड होणं, जळजळ आणि छातीमध्ये ताण जाणवू लागतो. मित्रांनो, काही काळासाठी हे परिणाम किरकोळ वाटतात, पण रोजच्या आहारामध्ये हे संयोजन चालू राहिलं तर त्याचे परिणाम हळूहळू गंभीर होतात. सततची ॲसिडिटी पचन संस्थेच्या आतील अस्तरावर परिणाम करून त्यातील पेशी कमकुवत करते. यामुळे लीकी गट सिंड्रोम सारखी स्थिती निर्माण होते, म्हणजेच आतड्यांची संरक्षण भिंत पातळ होते आणि अपाच्य अन्नकण थेट रक्तप्रवाहात प्रवेश करतात. परिणामी शरीरामध्ये सूज वाढते, रोगप्रतिकार शक्ती कमी होते आणि थकवा, त्वचेवर पुरळ, ॲलर्जी अशा अनेक त्रासांना आमंत्रण मिळतं. म्हणूनच टोमॅटो रायता, दही, चिंच चटणी किंवा लिंबाचा रस घातलेली दही भाजी हे पदार्थ चविष्ट वाटले तरी ते दीर्घकाळ शरीराला अपाय करतात. दह्याचा योग्य वापर म्हणजे ते एकटं किंवा सौम्य मसाल्यांसोबत जसे की जिरे, मीठ, पुदिन्याची पाने अशा स्वरूपात घेणं. हे संयोजन पचन सुधारतं आणि आतड्यांतील चांगले जीवाणू सक्रिय ठेवतं. आंबट घटक टाळल्यास दही आपल्या खऱ्या स्वरूपात औषधासारखं कार्य करतं आणि शरीरातील आम्लक्षार संतुलन टिकवून ठेवतं. नंबर 2, दूध. दूध हे स्वभावतः शीत, सौम्य आणि सात्विक अन्न मानलं जातं. ते शरीराला थंडावा देतं, पेशींना ओलावा पुरवतं आणि मानसिक स्थैर्य वाढवतं. उलट दही हे आंबट, जड आणि उष्ण प्रवृत्तीचं असतं. त्यात आधीच आंबवण्याची प्रक्रिया झालेली असल्याने ते आतड्यांमध्ये जास्त काळ टिकतं आणि पचनासाठी जास्त वेळ घेतं. म्हणूनच हे दोन विरुद्ध गुणधर्माचे घटक एकत्र खाल्ल्याने शरीराला त्या विरोधाभासाचा फटका बसतो. जेव्हा दूध आणि दही एकत्र घेतलं जातं तेव्हा आतड्यांतील जीवाणूंचं नैसर्गिक संतुलन बिघडू लागतं. दह्यातील फर्मेंटेशन प्रक्रियेतील ॲसिड दुधातील प्रथिनांशी प्रतिक्रिया करून त्यांना जड स्वरूप देतो, ज्यामुळे पचन कठीण होतं. या स्थितीमध्ये गॅस, ॲसिडिटी, उलट्या किंवा पोटदुखी यांसारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. आयुर्वेदातही ह्या संयोजनाला विरुद्ध आहार म्हणून उल्लेख करण्यात आला आहे. म्हणजेच असे दोन पदार्थ जे एकत्र घेतल्याने शरीरात आम म्हणजेच विषारी पदार्थ तयार होतात. दीर्घकाळ अशा सवयी ठेवल्याने पचन संस्था कमजोर होते आणि रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमी होऊ लागते. विशेषतः ज्यांना आधीपासून IBS म्हणजेच इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, आम्लपित्त किंवा गॅस्ट्रिक त्रास आहे त्यांनी दूध दहीचं एकत्र सेवन पूर्णपणे टाळावं. हवे असल्यास हे पदार्थ दिवसाच्या वेगवेगळ्या वेळी घेता येतात, जसे की सकाळी कोमट दूध आणि दुपारी साधं दही. या पद्धतीने दोन्हींचे गुण शरीराला मिळतात, पण त्यांच्या विरोधी परिणामांपासून बचाव करता येतो. मित्रांनो, अशा छोट्या बदलांनी पचन संस्था संतुलित राहते, ऊर्जा टिकून राहते आणि शरीर हलकं वाटतं. आणि हेच खरं आरोग्याचं गमक आहे.
वांगी, मिरची, बटाटा आणि टोमॅटो ह्या भाज्या दिसायला आणि चवीला निरुपद्रवी वाटल्या तरी त्या नाईट शेड ह्या वर्गातील आहे. म्हणजेच त्यांच्यामध्ये सोलॅनिन नावाचं नैसर्गिक रासायनिक संयुग असतं, जे शरीरामध्ये सूज वाढवण्याचं काम करतं. सामान्यतः हे संयुग शरीरावर मोठा परिणाम करत नाही, पण जेव्हा हे दह्यासारख्या प्रथिनयुक्त आणि आंबट पदार्थासोबत एकत्र केलं जातं तेव्हा त्याची क्रिया दुप्पट होते. अशावेळी पचन संस्थेमध्ये असंतुलन निर्माण होतं आणि शरीरात इन्फ्लेमेटरी रिॲक्शन म्हणजे सूज आणि जळजळ होण्याची प्रक्रिया सुरू होते. दह्यातील लॅक्टिक ॲसिड आणि भाज्यांतील रासायनिक घटक एकत्र आल्यावर आतड्यांतील सूक्ष्मजीव संतुलन बिघडतं. त्यामुळे गॅस, पोट फुगणं आणि अपचन यांसारख्या त्रासांचा अनुभव होतो. काही लोकांमध्ये ही प्रतिक्रिया इतकी तीव्र होते की थकवा, डोकेदुखी किंवा अंगदुखी जाणवू लागते. मित्रांनो, हे मिश्रण नियमितपणे घेतल्याने आतड्यांवर सतत ताण येतो आणि दीर्घकाळात पचनशक्ती कमी होऊ लागते. आयुर्वेदानुसार वातवर्धक आणि आमजनक अशा पदार्थांना दह्यासोबत मिसळल्याने शरीरात जळजळ, वातविकार आणि त्वचेच्या समस्या वाढू लागतात. म्हणूनच टोमॅटो रायता, बटाटा दही किंवा वांग्याचं दही भात यांसारखे पदार्थ चवीला जरी आकर्षक वाटले तरी ते दररोज सेवन करणं आरोग्यासाठी योग्य नाही. जर दही खायचं असेल तर ते साध्या स्वरूपात फक्त मीठ किंवा जिरेपूड मिसळून घ्यावं. तसेच नाईट शेड भाज्यांचा वापर दिवसातल्या इतर वेळी दहीपासून वेगळा ठेवावा. अशा साध्या आहार शिस्तीने पचनसंस्था संतुलित राहते, शरीरातील सूज कमी होते आणि एकूणच आरोग्य अधिक स्थिर व सशक्त राहतं. चीज आणि दही हे दोन्ही पदार्थ जरी दुग्धजन्य आणि आंबवलेल्या प्रकारातले असले तरी त्यांच्या रासायनिक संरचनेत आणि पचनाच्या गतीमध्ये मोठा फरक असतो. चीज हे दीर्घकाळ आंबवून तयार केलं जातं, त्यामुळे त्यात फॅट्स आणि प्रथिनांचे जड संयुग तयार होतात, जी पचायला कठीण असतात. त्याच्या तुलनेमध्ये दही अल्प काळात तयार होतं आणि त्यातील लॅक्टिक ॲसिड शरीराला थंडावा देतं. पण जेव्हा हे दोन्ही एकत्र सेवन केलं जातं तेव्हा त्यांच्या विरुद्ध स्वभावामुळे शरीरातील अग्नी म्हणजेच पचनशक्ती गोंधळून जाते. परिणामी अन्न योग्यरित्या न पचता आम म्हणजेच विषारी अवशेष तयार होतात. या दोन्ही पदार्थांच्या संयोजनामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते आणि आम्लता वाढवणारी प्रक्रिया सक्रिय होते. ज्यांना आधीच गॅस, ॲसिडिटी किंवा पोटाशी संबंधित विकार आहे त्यांच्यासाठी हे मिश्रण अधिक हानिकारक ठरतं. अशा स्थितीमध्ये पचनसंस्था मंदावते, आतड्यांमध्ये सूज निर्माण होते आणि पोटामध्ये जडपणा किंवा अस्वस्थता जाणवते. काही वेळा ह्या विषारी संयोजनामुळे IBS, IBD किंवा दीर्घकालीन थकवा यांसारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. मित्रांनो, आयुर्वेदाच्या दृष्टीने पाहिलं तर चीज आणि दही हे विरुद्ध अन्न मानलं जातं, म्हणजेच त्यांचे गुण, ऊर्जात्मक प्रवाह आणि पचनाचा कालावधी एकमेकांशी विसंगत आहे. त्यामुळे हे दोन्ही पदार्थ एकत्र न घेता वेगळ्या वेळी सेवन करणं आरोग्यासाठी अधिक फायदेशीर ठरतं. जर तुम्हाला दोन्ही पदार्थ आवडत असतील तर दिवसातील एका वेळी चीज आणि दुसऱ्या वेळी दही घ्यावं. अशा पद्धतीने घेतल्याने शरीरातील पचनशक्ती सशक्त राहते, आम्लता आणि सूज कमी होते आणि एकूणच आरोग्य संतुलित राखता येतं.
फळं आणि दही हे दोन पदार्थ वेगवेगळे घेतले असता अत्यंत पौष्टिक असतात, पण एकत्र आल्यावर त्यांच्या संयुगातून शरीरात असंतुलन निर्माण होतं. फळांमध्ये नैसर्गिक साखर, ॲसिड आणि एन्झाईम्स असतात, तर दह्यामध्ये प्रथिनं आणि प्रोबायोटिक्स असतात. हे घटक पचनाच्या दृष्टीने परस्पर विरोधी असतात. जेव्हा हे दोन्ही एकत्र घेतले जातात तेव्हा शरीरामध्ये फर्मेंटेशनची प्रक्रिया वाढते, म्हणजेच अन्न पचण्याऐवजी आतड्यांमध्ये कुजू लागतं. परिणामी पोटामध्ये वायू साचतो, जडपणा जाणवतो आणि पचन मंदावतं. अशा प्रकारचं चुकीचं संयोजन केवळ तात्पुरतं अस्वस्थता निर्माण करत नाही, तर दीर्घकाळामध्ये गट मायक्रोबायोम म्हणजेच आतड्यांतील चांगले जीवाणूंचं संतुलन बिघडवतं. त्यामुळे वारंवार गॅस, ॲसिडिटी, थकवा आणि त्वचेवरील समस्या जसे की पुरळ, खाज किंवा चेहऱ्यावरील निस्तेजपणा जाणवू शकतो. विशेषतः जे लोक फ्रूट योगर्ट किंवा स्मूदी बाउल्स रोज खातात त्यांनी हे लक्षात ठेवायला हवं की ते दिसायला आरोग्यदायी असलं तरी पचन संस्थेसाठी ते एक प्रकारचं टॉक्झिक कॉम्बिनेशन ठरू शकतं. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून फळं ही नेहमी स्वतःमध्ये पूर्ण अन्न मानली जातात. ती स्वतंत्रपणे घेतल्यावरच शरीर त्यातील पोषक घटक नीट शोषू शकतं. म्हणूनच प्राचीन वैद्यांनी सांगितलं आहे की फळं कधीही दूध, दही किंवा इतर आंबवलेल्या पदार्थांसोबत खाऊ नये. दही स्वतंत्रपणे जेवणात घ्या आणि फळं वेगळ्या वेळेत, विशेषतः रिकाम्या पोटी खा. यामुळे केवळ पचन सुधारत नाही तर शरीरात हलकं आणि ताजेतवाने वाटतं. मित्रांनो, जेव्हा दही चुकीच्या अन्न संयोगासोबत खाल्लं जातं तेव्हा शरीरात एक प्रकारची टॉक्झिक प्रक्रिया सुरू होते. पचन संस्थेमध्ये असलेले गुड बॅक्टेरिया म्हणजेच पचन सुधारण्यासाठी मदत करणारे चांगले जीवाणू अशा वेळी हळूहळू नष्ट होऊ लागतात. त्यांच्या जागी हानिकारक जीवाणू वाढू लागतात, ज्यामुळे आतड्यांमध्ये सूज, फुगलेपणा आणि अपचन होऊ शकतं. सुरुवातीला ही लक्षणं किरकोळ वाटतात, जसे की हलका गॅस किंवा थकवा, पण दीर्घकाळात हे असंतुलन वाढतं आणि शरीराची एकूण कार्यक्षमता कमी होऊ लागते. अनेकांना कळत नकळत पोटाचे त्रास, त्वचेवरील पुरळ किंवा वारंवार येणारी सुस्ती ही याच टॉक्झिक रिॲक्शनची लक्षणं असतात. आयुर्वेदामध्ये असं स्पष्ट सांगितलं गेलं आहे की प्रत्येक अन्नाचा स्वभाव आणि पचनकाल वेगवेगळा असतो. म्हणूनच दही इतर पदार्थांसोबत, विशेषतः नाईटशेड वर्गातील भाज्या, फळं किंवा मासे यांच्यासोबत खाणं टाळावं. अशा संयोजनामुळे शरीरामध्ये आम म्हणजेच अपूर्ण पचलेले घटक निर्माण होतात, जे कालांतराने आजाराचं मूळ ठरतात. या आममुळे रक्त दूषित होऊ लागतं, त्वचेवर खाज, पुरळ आणि सूज वाढते. त्यामुळे जरी दही पौष्टिक असलं तरी त्याचा गैरवापर शरीरामध्ये हळूहळू विषासारखा परिणाम करतो, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. योग्य पद्धतीने दही खाणं म्हणजे त्याच्या जिवंत गुणधर्मांचा फायदा घेणं. दही नेहमी दुपारच्या जेवणात खोलीच्या तापमानावर घ्यावं, कारण त्यावेळी शरीराची पचनशक्ती सर्वाधिक सक्रिय असते. सकाळी उपाशीपोटी दही घेतल्याने थंडी वाढते आणि पचन मंदावू शकतं, तर रात्री झोपण्यापूर्वी दही घेतल्याने कफ आणि सर्दीचे त्रास वाढतात. दह्यात काही घालायचं असल्यास त्यात थोडं मीठ, भाजलेली जिरेपूड किंवा बारीक चिरलेली पुदिन्याची पाने घालणं अधिक फायदेशीर ठरतं. हे संयोजन केवळ चवीतच नव्हे तर पचनशक्तीतही सुधारणा करतं. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवणं अत्यावश्यक आहे. ज्ञान हेच खरं औषध आहे. दही हे निसर्गाने दिलेलं अमूल्य आणि जीवनदायी अन्न आहे, पण त्याचा योग्य उपयोग माहिती नसल्यास ते शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. प्रत्येक अन्न पदार्थाचा योग्य वेळ, योग्य प्रमाण आणि योग्य सोबती हे आरोग्य टिकवण्याचं गुपित आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, दही स्वतंत्रपणे घेतलं तर ते औषधासारखं कार्य करतं, पण चुकीच्या अन्नासोबत गेलं तर ते शांत विषासारखं शरीरात परिणाम करू लागतं. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.